सभासद, शेतकरी, शेतमजूर बांधव, मनोजजी चव्हाण, धोंडेजी, सर्व कार्यकर्तागण, आमचे मारुतराव भुजबळ, खरं तर ह्या सगळ्या गोष्टी मी ऐकून आहे आणि निवड ऐकूनच नाही तर मी वारंवार सभागृहात सुद्धा मांडलेले आहे. असं नाही आहे का मी इकडे आलो आणि वेगळं बोलतोय, यापेक्षाही आणि याच्यापेक्षा जास्त तिखट मी तिकडे शासनाला आपण सांगितलेलं आहे. नेमकं या सगळ्यामध्ये आपण राज्यमंत्री असताना जेवढी मदत करायला पाहिजे, उलट अधिकारी वेगळ्या पद्धतीचे अहवाल लिहित असताना सुद्धा मी 2-2 तास बसून त्यांचा अहवाल तुमच्या बाजूने कसा पॉझिटिव्ह जाईल असा सुद्धा प्रामाणिकपणे एक डाव नाही तर 5 वेळा आपण प्रयत्न केला आहे. म्हणजे आजही आपण जर त्या अहवालाचे पन्ने उघडून पाहिले तर कोणी त्या अहवालाला नाकारू शकत नाही. एवढा ताकदीचा अहवाल तुमच्या बाजूने आपण तयार करण्यास राज्यमंत्री असताना त्याचा फायदा या शेतकऱ्याला, मजुराला इतकं जास्त देता येईल, त्याचा प्रामाणिक प्रयत्न या अगोदरही राज्यमंत्री या जिल्ह्यातले होते, परंतु त्यांना हे करता आलं नाही, त्यांच्या डोक्यात ते विचारही नव्हते. आपण तुम्ही न सांगता सुद्धा मनोज चव्हाणले माहीत असेल का आम्ही तुम्ही न सांगता त्याच्यापेक्षा जास्त पॉझिटिव्ह आपण अहवाल तुमच्या बाजूनं देण्याचा प्रयत्न केला. आता राहिली गोष्ट का जी डायरेक्ट खरेदी झाली त्यांची जे तफावत रक्कम आहे ते सरकारनं दिली पाहिजे, याच्यात काही दुमत नाही. हे न्यायी मागणी आहे, तुमची मागणी हे बेअर्थ आहे असं कुठल्याही पद्धतीनं आम्ही समजत नाही. उलट त्या मागणीला आपण कास धरून तशा पद्धतीनं नेहमी विधानसभेत आपण आतापर्यंत बोलत आलो आहे. अर्थ असा आहे का आपण जेव्हा एखादी बाजू घेतो त्याला भेटणारा प्रतिसाद, आपली राजकीय लोक त्या बाजूनं किती हात उभे राहते याच्यावरही सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आपण लक्षात घेतलं पाहिजे का विदर्भातल्या सगळ्या आमदारांना या सगळ्या प्रश्नावर एकमत जर झाले तर हा प्रश्न एका मिनिटात वाटते सुटू शकतो. पण आता प्रत्येकाची पार्टी आहे, प्रत्येकाचा पक्ष आहे, त्याचे आपापले पक्षाचे विचार आहे. मी सांगतोय का आम्ही सगळं सोडायला तयार आहे. जर सगळे आमदार जर असाल तर bachu kadu पहिलं पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या निमित्तानं सांगतोय. आणि म्हणून आपण पुन्हा काल परवा मला फोन आला दोन्हीचा, मी cm साहेबांशी बोललो, तर बच्चू आपण जर आचारसंहिता लेट झाली तर आचारसंहितेच्या आतच पुन्हा एक बैठक ठेवू. काय होतंय का नाही म्हटलं तरी 2-3 हजार कोटीचा सरकारवर बोजा पडतं. बोजा पडतं म्हणजे तरतूद करावं लागतं. आता 2-3 हजार कोटी रुपये जर सरकारकडून घ्यायचे असेल तर सरकार पाहतं का याच्या मागं रेटा किती आहे, लोक किती उभे आहे, त्याचा राजकीय फायदा किती होणार, हे सगळं पाहत असतं सरकार, लक्षात घ्या. आणि मग हे पाहिल्यावर सरकार निर्णयावर येतं. आखरी राज्यकर्ते लोक संख्या मोजत असते, दुःख फार कमी मोजतात. हे तुम्हालाही माहीत आहे, कोणत्याही पार्टीचे असू द्या, दुःख कमी मोजतात आणि डोके जास्त मोजत असते, हे कोणत्याही पार्टीवाले असू द्या. आणि मग त्यासाठी आपण पुन्हा वारंवार हा प्रयत्न करून सुद्धा सरकार मीटिंग लावतं, हाव म्हणतं. मी दोनही मीटिंगले नव्हतं, आपण त्या मिटिंगा घेतल्या, बैठकी झाल्या आणि बैठकी झाल्यानंतर सरकारनं पुन्हा त्याच्यावर दुर्लक्ष केलेलं तुमच्या आतापर्यंतचे अनुभव आहे. मी शिंदे साहेबांना या सगळ्या गोष्टी कानावर टाकल्या. मला शिंदे साहेबांवर विश्वास आहे. नाही 2-3 हजार कोटी, पण काही ना काही जो फरक आहे हे तर मी निश्चित नाही सांगू शकत का एवढेच तफावत, जिधर उतना दाम मिला उतना ही हमको मिलना चाहिए, हे भेटल हे मी पूर्ण नाही सांगू शकत, पण काही ना काही आपल्या पारड्यात पडलं पाहिजे याचा प्रयत्न bachu kadu म्हणून मी केल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्या सर्वांना गवाही देतो. पुन्हा मी कॉन्टॅक्टमध्ये आहे. पुन्हा 15 तारखेला स्वतः मी मुंबईला जाणार आहो, तिथेही काय चर्चा होते तो प्रयत्न आपण करू. पण माझं असं मत आहे का उपोषणकर्त्यांनी सातत्यानं आता तुमचा 5वा 6वा 7वा दिवस असेल तर 7व्या दिवसापर्यंत थोडी फळी बदलून द्या. कसं आहे का तुम्ही किती लोक उपोषणाला बसले, कोण घायल होत आहे, त्याचं काही सरकारले फार मी आयुष्य गेलं मला 20 वर्ष आंदोलनाचं, या नोंदी तुमच्या तिथं जाईन सरकारवर, लगेच सरकार तयार होईल, बापा कोणी मोठं अडचणीत आलं आणि मग लगेच सरकार म्हणून नाही आता आता आम्हाला तयारी करावं लागत, या मानसिकतेत राहू नका. मला वाटते आपण कोणाची तब्येत बेकार न होता हा लढा सातत्याचा आहे, तुम्ही लक्षात घ्या. हा लढा एकाएकी एका वेळेस 1-2 वर्षात 3 वर्षात लगेच सुटत अशा व्यवस्थेत मानसिकतेत सरकार नाही. हा कदाचित आमचे 10-15 आमदार असते आणि आमच्यानं सरकार पाडलं पडलं असतं तर आम्ही पाठिंबा मागं घेतला असता, पण आता आम्ही पाठिंबा मागं घेतला तरी सरकारजवळ 190 आमदार आहे. किती आमदार आहे? 190. असं जर झालं असतं का बच्चू कडून पाठिंबा काढला का उद्या सरकार पडते तर तुमच्या मागणीसाठी पहिल्यांदा पाठिंबा काढला असता. अशी काही अवस्था नाही आहे. तुम्ही आम्ही जातीवर जाणारे लोक आहे, धर्मावर जाणारे लोक आहे, निळाय पाहिजे, भगवाय पाहिजे, हिरवाय पाहिजे. आम्ही मुद्द्यावर कधी शिक्केच मारत नाही, आमच्या डोक्यात जात असतं. मला वाटतं का आपल्याला माहीत आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणून महत्त्वाचे प्रश्न मागं राहते.
इथं जाती धर्माच्या प्रश्नाला जेवढी धार भेटतं तेवढी धार मुद्द्याच्या प्रश्नाला भेटत नाही. आम्ही सभागृहात किती काय बोललो तिकडे, तुम्ही बच्चूभाऊ हे शेतकऱ्याबद्दल बोलले म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागं आहे, असे लोक फार कमी असतात. पण आम्ही जर जातीवर बोललो तर लगेच मेसेज येते, वा आमच्या जातीसाठी बोलले. हा फरक आहे, त्याच्यानं आपण गोत्यात येतोय. याला काही आपण सुद्धा.